नमस्कार. आज गणपती बाप्पाचे आपण दर्शनाला आलो आहोत बदलापूरमध्ये आणि या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आपण बघू शकतो, खूप सुंदर आणि मोहक अशी आहे. आणि मला एक आवर्जून हा व्हिडिओ बनवण्याचा एक त्याच्या पाठीमागे असा उद्देश आहे की आपण या ठिकाणी एक जी मखर बघू शकतो, ही मखर ॲक्च्युली नैसर्गिक आपण या पानांचा, म्हणजे ही पळसाची पानं आहेत, त्यांचा वापर केलेला आहे. म्हणजे निसर्गाचं संतुलन साधण्यासाठी आता थर्माकोलला बंदी घातलेली आहे आणि कुठल्या प्रकारचं प्लास्टिक या ठिकाणी वापरण्यात आलेलं नाही आहे. म्हणजेच महत्त्वाची गोष्ट, पर्यावरणपूरक ही आरास म्हणता येईल, तिला मखर म्हणता येईल किंवा गणपती बाप्पाचं छानपैकी घर म्हणता येईल. तर या ठिकाणी मला दोन, तिसरा, चौथा दिवस आहे गणपती बाप्पाचा, परंतु मी चार पाच ठिकाणी दर्शनाला गेलो, चार पाच ठिकाणी दर्शनाला गेलो तर ही वेगळी प्रकारची मखर पाहायला मिळाली. या ठिकाणी बघू शकतो, या ठिकाणी ही पण ही पत्रावळी आहे, बस, ही पत्रावळी आहे. हा, आणि प्लास्टिकची नाही आहे. आणि हे नाही, नाही, तो सुद्धा लाकडाचा आहे. हा जो आहे चमचा, तो सुद्धा लाकडाचा आहे. आणि हे आहेत आपले म्हणजे भाजीचे वरण वाढायचे डोमे म्हणतात त्याला, द्रोण म्हणतात त्याला. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे संपूर्ण पत्रावळी म्हणजे जी पूर्वी खेडोपाडी जेवणासाठी कार्यक्रमाला ह्याच पत्रावळीचा वापर केला जातो होता. आणि ह्या पत्रावळीची मला अशी आठवण येते की आम्ही स्वतः लहान असताना या पत्रावळ्या बनवायचो आणि त्यावेळेस मला 15 ते 20 रुपये शेकडा ही पत्रावळी आम्ही विकायचो स्वतः. आणि ह्या पत्रावळीचा संपूर्ण ही जी आरास केलेली आहे, खूप सुंदर आहे. आणि एक गणपती बाप्पा सुद्धा ह्या ठिकाणी या मखरीमध्ये शोभून दिसत आहेत. आणि नक्कीच ह्या व्हिडिओला आपण नक्की लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही जी मूर्ती आहे, महत्वाची गोष्ट, मूर्ती जी आहे ही शाडूच्या मातीची आहे, म्हणजे याच्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस वापरलेलं नाही आणि अक्षरशः या मूर्तीमध्ये देव अवतरलेला आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे चांदीचं आहे, हे चांदीचं जास्वंदाचं फूल आहे. हे सगळे जे वस्तू आहेत हे चांदीचे आहेत, अगदी घंटासहित, मोदक सहित, नंतर उंदीर मामा चांदीचं या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, ही वस्त्र आभूषण आहेत, ती चांदीचे आहेत. अगदी तांब्या आणि पेला सुद्धा चांदीचा आहे. आणि खूप सुंदर या ठिकाणी आल्यानंतर, गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रसन्नता वाटते, म्हणून मी हा व्हिडिओ मुद्दाम काढला. आणि अशा प्रकारची आपण मखर बनवून, आरास बनवून आपण पर्यावरण राखलं पाहिजे आणि सर्वांना चांगल्या प्रकारचा मेसेज दिला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ काढला. नक्कीच हा बदलापूरमधील व्हिडिओ आहे.
कोण आहे या हा सोळशे कुटुंब. आणि हे सोळशे कुटुंबाचं हे गणपती बाप्पा खूप सुंदर अशी आरास करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे ते आपण या ठिकाणी दाखवू शकता. हे आहेत कल्पेश सोळशे, यांनी सुद्धा चांगल्या मदत केलेली आहे. हे आहेत रोहित बोराडे, हे त्याच्या पाठीमागे खूप मेहनत करणार होते. हे आहेत निमिष सोळशे, यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. छोटासा मुलगा आहे प्रज्वल, त्यांनी सुद्धा मदत केली. या छोट्या मुलींनी सुद्धा मदत केलेली आहे. आमच्या साडूने पत्रावळी आणण्याचं काम केलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी बघू शकतो या छोट्या मुली आणि या निखिल सोळशे यांनी सुद्धा हे सर्व बनवण्यासाठी खूप अथक परिश्रम घेतले. माझी मुलगी असेल, त्यात माझा मुलगा त्या ठिकाणी बसलेला आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केली आणि सर्वांनीच म्हणजे या ठिकाणी असलेल्या प्रत्येक सदस्यांनी या ठिकाणी हातभार लावलेले. मी सर्वांचं अभिनंदन करेन आणि पुन्हा एकदा मी यांचं सर्वांचं सोशल कुटुंबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अशा प्रकारचे दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला मखर या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि इथे सांगतो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.